सौ रचना राकेश पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. साधना विद्या मंदिर यांच्या संचालिका व समाजसेविका रचना पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सकाळपासून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी रचना पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती. अपोलो टर्फ, दत्तवाडी, खारेगाव येथे रचना पाटील यांचा वाढदिवसानिमित्त जय भारत क्रिकेट क्लब व अपोलो टर्फ आयोजित खारेगाव पारसिक विभागातील महिलांकरिता क्रिकेट स्पर्धा महिला सन्मान चषक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, अपोलो जिमचे संचालक कमलाकर पाटील, युवा नेते राकेश पाटील, सुनील ससाने, पूनम पाटील, राधेय वराडकर तसेच विविध मान्यवर, महिला खेळाडू मोठ्या संख्येने येथे उपस्थित होत्या. महिलांच्या 8 संघांनी या क्रिकेट स्पर्धेत भाग घेतला. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती माजी नगरसेवक उमेश पाटील, रचना पाटील यांनी दिली. तर वाढदिवसानिमित्त येणाऱ्या काळातही जास्तीत जास्त नागरिकांची सेवा करणार असे यावेळी रचना राकेश पाटील यांनी सांगितले.
आज सौ रचना राकेश पाटील यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस आपण काहीतरी कार्यक्रम घेतला पाहिजे ही भावना राकेश आणि रचनाची होती. आपण अनेक मैदान खेळ बघतो किंवा मैदान टुर्नामेंट बघतो, पण टफमध्ये कप या ठिकाणी महिलांकरता क्रिकेट स्पर्धा घेतलेल्या आहेत. आपल्या भागात पारशी, खारगाव, कळवा या भागात म्हणजे 8 संघ या भागामध्ये आहेत. संघ कोणतरी एक विजय होणार आहे, पण महिलांकरता काहीतरी उपक्रम घेतले पाहिजे त्यांची भावना होती. आणि खरं एक चांगलं काम आहे की महिलांकरता आपण काय करतो काम केले ही भावना त्यांची होती. आणि आज या ठिकाणी आज शिवसेना उपनेता आता दशरथ पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. राकेश पाटील होते, बाकी पूनम पाटील आणि आमचे खरे याचे श्रेय मी सुनील ससाणे देईल, का सुनील ससाणे हा अनेक भागामध्ये क्रिकेटपटू आणि चांगल्या मॅचेस भरवला जातो आणि त्याच्याच प्रयत्न ह्या या ठिकाणी ज्या मॅचेस ज्या आहेत त्यांनी सांगितलं की आणि आपल्याकडे टीमवर्क आपल्याकडे आहेत आणि आपण मॅचेस घेऊ शकता. आपण त्या ठिकाणी या ठिकाणी आज 8 संघ घेण्यास संध्याकाळी फायनल आहे.
मी माझ्या पाटील वतीनं मी रचना पाटील यांना वाढदिवस खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि पुढच्या वाटचालीस या उमेश पाठक त्यांना चांगल्या वाटचालीस दीर्घायुष्य लाभो आणि पुढे वाटचालीस शुभेच्छा देतो. पुढे त्यांनी असंच काम त्यांच्या पद्धतीने करावं का महिला करता करतो काम करणार कोणाची तरी जबाबदारी असली पाहिजे. आज दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. मी 15 वर्ष नगरसेवक आहे, तर माझ्या जोडीला जर ती आली तर आणखी माझं काम हलकं होईल. आणि राकेश पाटील असं त्यांच्या जोडीला आहेत, त्यांना मी परत माझ्या खारगावच्या वतीनं आणि माझी नगरसेवक मी शुभेच्छा देतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त महिलांची आज आपण इथे क्रिकेटची मॅच भरवण्यात आलेली आहे जय भारत स्पोर्ट्स क्लबच्या वतीने आणि सुनील भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथे महिलांसाठी एक क्रिकेट असं टर्फमध्ये हा मॅच होणार आहे. त्या आपल्याकडे 8 टीम आलेल्या आहेत. फक्त कळवा, खारेगाव एवढ्याच एरियातलं आहे आणि पारसिक नगरच्या या टीम आहेत. आणखी देखील बाहेरच्या टीम होत्या, लेकिन पण आम्ही आमच्या तिकडच्या महिलांसाठी हे आधी प्राधान्य दिलेलं आहे. त्यानंतर पुढे आपण विचार करूया. महिला सर्वच क्षेत्रामध्ये प्रगत आहेत. मॅच म्हणजे त्यांच्यासाठी काहीच नाही आहे म्हटलं तरी चालेल. आणि टीममध्ये उत्तम खेळाडू आहेत, आम्ही पाहिलं यांना. आणि आज याच्या सर्व मॅच होणार आहेत या आपण पूर्ण 11 ते 5 या वेळेमध्ये होणार आहेत. दशरथदादा पाटील तसेच उमेश नाना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण महिलांसाठी आज एक उपक्रम म्हणून राबवत आहोत. असे विविध उपक्रम आपण या आपल्या भागामध्ये केलेले आहेत, यापुढे देखील आणि पुढे देखील करू. दशरथदादा पाटील तसेच उमेश नाना पाटील यांच्या मार्गदर्शनाने मी महिलांसाठी विविध योजना ज्या आहेत त्याच्यामध्ये मी त्यांना या योजना राबवण्याचा प्रयत्न करेन. आधी देखील आम्ही खूप कामं केलेली आहेत. तसेच अजून काही वेगवेगळे उपक्रम असतील जे आपल्या भागामध्ये होत असतील ते आम्ही करू. आताच आम्ही नागरी संरक्षण दलाचं देखील महिलांसाठी केलेले आहे. परत महिलांना जे सरकारकडनं ज्या घरघंटी आणि शिलाई मशीनचं जे वाटप होतं ते देखील झालेलं आहे. अजून बऱ्याचशा महिलांना ते मिळायचे बाकी आहेत, त्यांना देखील आम्ही सांगितलेलं आहे की यापुढे देखील अजून वाटप होणार आहे. तसंच विविध क्षेत्रामध्ये महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि त्यांचं एक कर्तृत्व त्यांनी सिद्ध करावं यासाठी जे काही करता येईल ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. मी समाजसेवेचं जे काही कार्य करते त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिला माझ्या संपर्कात येतात, मला कॉल करतात. त्यांचे काही काही असे असतात प्रॉब्लेम, ते सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करत आहे. काही काहींचे शालेय असतात कार्यक्रम किंवा विविध क्षेत्रामध्ये किंवा महिलांना कुठेतरी आर्थिक दृष्ट्या देखील त्या दुर्बल काही होतात, त्याच्यामुळे त्यांना ते मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. कधी कधी बचत गटाच्या महिलांना जागा अभावी त्यांना काही कार्यक्रम घेता येत नाही, तर आम्ही आमचे हॉल वगैरे देतो. परत त्यांच्या त्या कार्यक्रमामध्ये मी देखील सहभागी होते, कारण मला त्यांच्यातनं नवीन नवीन काही काही शिकता येतं. आज देखील या मॅचच्या टीमकडनं मी देखील काही शिकणार आहे. माझ्या आज वाढदिवसाच्या निमित्ताने मी आज एक संकल्प करत आहे की माझ्या वाढदिवसानिमित्त मी पुढे महिलांसाठी किंवा कोणत्या समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करेन आणि जास्तीत जास्त नागरिकांना माझ्याकडनं कशी मदत होईल या दृष्टीने मी प्रयत्नशील राहीन. धन्यवाद.
काय हो, तुम्ही मोबाईल टाकून देतो.